कॅनव्हॉसवर साकारली देवी अहिल्या देवींची शिवभक्ती आणि शंभर वर्ष जुना महाकुंभ दक्षिण मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र आणि महानगरपालिकेचे संयुक्त आयोजन दक्षिण मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि अहिल्यानगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय आलेख्य चित्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे महावीर कलादालन अहिल्यानगर येथे या प्रदर्शनाचे भव्य उद्घाटन झाले हे प्रदर्शन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मत्री शताब्दी वर्षासह महाकुंभाच्या भव्यतेस अर्पण करण्यात आले आहे हे प्रदर्शन सव्वीस तारखेपर्यंत असणार आहे या प्रदर्शनात देशभरातील नामांकित कलाकारांच्या कलाकृतींमधून भारतीय संस्कृती परंपरा आणि इतिहासाला सजीव आकार देण्यात आला आहे उद्घाटन समारंभास प्रमुख अतिथी म्हणून अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे आणि उपायुक्त श्री विजयकुमार मुंडे गजानन शेळके दीपकजी पाटील उपस्थित होते देशभरातील सुमारे दोनशे कलाकारांपैकी निवडलेल्या त्रेपन्न चित्रांचे येथे दर्शन घडत आहे या कलाकृतीमधून भारतीय संस्कृती इतिहास व परंपरेचे विविध पैलू प्रकट होतात दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या संचालिका श्रीमती आस्था कार्लेकर यांनी सांगितले कलाकारांनी देवी अहिल्यांची शिव समाजातील स्त्रियांच्या शिक्षणासाठीचे प्रयत्न सतीप्रथेचा विरोध आणि माहेश्वरी साड्यांच्या हातमागाला प्रोत्साहन अशा विविध विषयांना कॅनव्हासवर प्रभावीपणे साकारली आहे ही सर्व कलाकृती रायपूर येथे संस्कार भारतीच्या सहकार्याने आयोजित कार्यशाळेत साकारल्या गेल्या एका चित्रात देवी अहिल्याबाई घाटावर हातात शिवलिंग धरून उभ्या असल्याचे दर्शन घडते तर दुसऱ्या चित्रात सतीप्रथेचा ठळकपणे मांडलेला आहे तसेच कुंभमेळ्याच्या कलाग्रामात साधूंची साधना अपार भक्तांची गर्दी आणि आध्यात्मिक वातावरण या विविध छटा कलाकारांनी आपल्या कलाकृतींमधून सुंदरपणे व्यक्त केले आहेत या चित्रांकडे पाहताना प्रेक्षकांना जणू प्रयागराजच्या कुंभनगरीत उभे असल्याचा अनुभव येतो या प्रदर्शनाला कलाप्रेमी विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहाने पाहणी केली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे त्यागमय सेवाभावी व जनकल्याणकारी कार्य तसेच महाकुंभाची अद्वितीय सांस्कृतिक आणि आध्यात्मिक छटा अनुभवण्याची संधी या प्रदर्शनातून प्रेक्षकांना मिळाली शासनाच्या सांस्कृतिक विभागामार्फत येणाऱ्या दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या व अहिल्यानगर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने आज कला महावीर कला दाल येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादी ओळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांनी जी वेगवेगळ्या पद्धतीचे चित्र रेखाटलेले आहेत ती या ठिकाणी प्रदर्शनीमध्ये प्रदर्शित केलेली आहेत अतिशय सुंदर अशी ही चित्रे आहेत माझ्या अहिल्या वासियांना विनंती आहे की आपण देखील या प्रदर्शनीला भेट द्यावी आणि ही जी चित्र आहेत हे के ज्यांनी केलेत अशा कलाकारांनाचा देखील आपण या ठिकाणी हे प्रदर्शनाला भेट देऊन सन्मान करावा अतिशय छान आणि सुंदर आकर्षक अशी ही प्रदर्शनी आहे सर्वांना विनंती की आपण पुढील तीन दिवसामध्ये या महावीर कला दालनामध्ये मोफत वेड़ ही प्रदर्शनी आहे आपण सर्वांनी याला वेळात वेळ काढून भेट द्यावी ही विनंती धन्यवाद दक्षिण मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर संस्कृति मंत्रालय भारत सरकार व अहिल्यानगर महानगरपालिका अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अहिल्यानगरमध्ये अहि आलेख्य ही एक चित्रप्रदर्शनी सर्व रसिकांकरता खुली करतो आहे ही आलेख्य ही जी चित्रप्रदर्शनी आहे ही आपण सर्वांना माहीत आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या त्रिजन्मशताब्दीनिमित्त तसेच यावर्षी प्रयागरामध्ये जो महाकुंभ मेळा झाला त्यामध्ये या दोन्ही कार्यक्रमामध्ये आपल्या भारत वर्षातील सर्व चित्रकारांनी पेंटर्सनी जे पेंटिंग्स काढले विविध शैलीमध्ये जे चित्र रंगवले त्याची ही प्रदर्शनी आहे त्यामध्ये श्लोक होलकर आणि प्रयागराज इथे झालेल्या महाकुंभमेलामध्ये जे जे काही चित्र अनुभवले आमच्या चित्रकारांनी ते चित्र सर्व अधोरेखित केलं आहे आणि त्याची एक शृंखला आलेख्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीने करण्यात येत आहे ही चित्रशृंखला इंदोर उज्जैन पुणे आणि आज आपल्या या अहिल्यानगर या नगरीमध्ये संपन्न होत आहे ज्याचे उद्घाटन आता थोड्या वेळात या आपल्या अहिल्यानगर महानगरप्रेचे माननीय आयुक्त तसेच उपायुक्त यांच्या शुभस्ते होणार आहे आणि यानंतर हीच प्रदर्शनी औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा अठ्ठावीस एकोणतीस तीस सप्टेंबरला आयोजित केली आहे तर तरी आपल्या मार्फत मी सर्व कला रसिकांना सर्व श्रोत्यांना सर्व तसेच नाट्यकर्मी आणि रंगकर्मींना विनंती करतो की त्यांनी याचा अवश्य लाभ घ्या अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा